एक मराठा.
ए, पाणी द्या जरा. बाळू, पाणी द्यायचं का?
लाख मराठा घेतल्याशिवाय राहत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. लाख मराठा.
येऊ दे की.
मराठा. एक मराठा, लाख मराठा, एक मराठा.
खरात आडगाव आणि माजलगाव या हायवेवर या बांधवांकडून जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे परभणी जरूर नाश्ता करून एक मराठा.
केलाय का?
केवळ आणि केवळ आरक्षणामुळं MBBS साठी जो पात्र होणार होता तो झाला नाही आणि त्याच्या जागेवर दुसरा विद्यार्थी MBBS साठी लागला. म्हणजे आता जवळजवळ मला 4 लाख रुपये खर्चून त्या विद्यार्थ्याला ऍडमिशन द्यावं लागणार आहे. पण आता ते काही हे होणार नाही. माझी एवढी हे नाही, प्रत्येकच माणूस असा पैसे खर्चून लावू शकत नाही. 2 मार्कामुळे त्याचं सगळं हे झालेलं आहे आणि 2 मार्कामुळे त्याच्या जागेवर दुसरा विद्यार्थी लागला.
आपण पाहिली आहे मामाची प्रतिक्रिया. मामाला अशी तळमळ आहे की मामाचा मुलगा केवळ 2 मार्कामुळे लागलेला नाही आणि असे आपल्या महाराष्ट्रामध्ये
मिळणारच आहे, कारण अख्खा महाराष्ट्र पेटून उठलेला आहे. आणि आता काय आता असं म्हणजे दबाव राहिला नाही, हे माणसं असे द्यायला पक्षाचं देणं घेणं नाही. कोण्या पक्षात कोणी असो काय असो त्याचा काही विषय नाही. आज ह्या वर्षी 100% ह्यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय, मनोजदादांनी सांगितलं की आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईमधून उठणारच नाही. त्याच्यामुळं जी बहुसंख्येने मराठा बांधवांनी मुंबईकडे कूच चालू झालेली, जितके इकून परभणी, गंगाखेड असन, जितके लोक येणार आहेत तितक्यांना नाश्त्याची सोय केलेली आहे आम्ही. आमच्या परीने जेवढा समाज बांधवाची सोय करण्याचा प्रयत्न आहे तेवढी आम्ही आमच्या परीने 100% करणार आहोत.
तुम्हाला असं वाटत नाही की
आता नगरला आहे.
जाऊ द्या.
शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी किल्ला पाहू शकता आपण इथून. शिवनेरी चौक, पुणे. शिवरायांची जन्मभूमी शिवनेरी किल्ला पाहू शकता आपण. शिवनेरीवर या ठिकाणी आलेला आहोत.
जे काही महाराजांच्या स्मारकाचं सर्कल उभे राहिले, सर्वांना विनंती, खाली यायचे. जे काही महाराजांच्या स्मारकाचं सर्कल उभे राहिले, सर्व शिवभक्तांना विनंती आहे, मराठी समाजाच्या बांधवांना, आपण खाली उतरायचे. त्या ठिकाणी आपल्या काहीतरी कार्यक्रम वगैरे चालू आहे, सर्वांनी खाली उतरायचे. सर्वांना विनंती आहे. गाड्या काढून घ्यायच्या. गाड्या, क्रुझर गाडी बाजूला घ्या, क्रुझर. स्मारकावर चढलेल्या सर्व बांधवांना विनंती आहे, खाली उतरा. स्मारकाच्या भिंतीवर चढू नका.
शिवनेरी चौक, पुणे येथून जुन्नर येथे जरांगे पाटील आलेले आहेत. पाहू शकता.
या ठिकाणी तिथे आगमन झालेलं आहे. सर्वांची जागा द्या. या ठिकाणी लहानांपासून थोरांपर्यंत, लहानांपासून तरुणांपर्यंत, या ठिकाणी ग्रामस्थ जे कोणी असतील त्यांनी तात्काळ यायचे, महाराजांच्या स्मारकात पुष्प अर्पण करायचं. येणारे ग्रामस्थ, आलेले ग्रामस्थ, विनाकारण आपल्या संपूर्ण
जुन्नर चौकामध्ये.
आपण पाहू शकता.
माननीय श्री जरांगे मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी येऊन सर्वांना संबोधित करणार आहेत. आपण बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला. शिवजन्मभूमी च्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कृपया अत्यावश्यक सेवेतील गाड्या, अत्यावश्यक सेवा आणि पोलीस प्रशासन यांचा वाहनं सोडून ही सकल मराठा समाज बांधवांची छत्रपती शिवाजी महाराजांच्या या स्मारकाच्या कार्यरस्त्याला वाहनं उभी आहे. कृपया आपण ती वाहनं या ठिकाणावरून पुढे घ्यायचं आहे. आपले सर्व मराठा
सध्या आपण जुन्नर चौकामध्ये उभे आहोत. पाहू शकता, खूप गर्दी ओसंडलेली आहे. अजून जरांगे पाटलाचे आगमन व्हायचे आहे.
शिवजन्मभूमीतील सकल मराठा बांधव स्वयंसेवक ही जे बाहेर ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्स
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या
समन्वयाच्या सूचना देतात, त्याचा काटेकोरपणे पालन करा. फक्त माझ्या.
या.
आता हो, एकच मिनिट. चाकण येथे सर्व मराठा बांधवांची नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे. तरी जे कोणी नवीन असतील त्यांनी नाश्ता करून घ्यावा. पाहू शकता, खूप खूप पब्लिक आहे. आझाद मैदान मुंबई येथे मनोज जरांगे पाटील यांचे उपोषण चालू आहे, पण काही मराठा समाजातील लोक आहेत की ते अजूनही पोहोचू शकले नाहीत. वाहतूक पूर्ण ठप्प झालेली आहे आणि त्यामुळे ते पूर्ण आनंद घेण्यासाठी रस्त्यावर उतरलेले आहेत. हा सीन पाहू शकता, कुठल्या पिक्चरचा नाही तर मराठ्याचं वादळ आहे आणि ते पण थेट मुंबईमध्ये घुसलेलं आहे. माझ्या जीवनामध्ये मी पहिला असं व्यक्तिमत्व पाहतो की जे जरांगे पाटलाला खूप प्रेम करतं आणि स्वतःच्या पैशाने सर्वजण जमलेले आहेत. यात एकही रुपया कोणत्या राजकीय माणसाचा नाही. आरोप करणाऱ्यांनी काही बोललं तरी त्यावर कोणी लक्ष देऊ नका. आम्ही स्वतः ज्याच्या त्याच्या खिशातले पैसे खर्च करून जमलेले आहेत, कारण जरांगे पाटलाचं प्रेम पाहून सर्व लोक हे इथं आलेले आहेत.
धन्यवाद. मुंबईची तुंबई पण पाण्याने नाही तर ह्यावेळेस मराठ्याने झालेली आहे. पाहू शकता, पूर्ण मराठा समाज रस्त्यावरती उतरलेला आहे आणि लाखोच्या संख्येने यावेळेस गर्दी जमलेली आहे. सरकारला विनंती आहे की आपण लवकरात लवकर मराठ्याच्या जो काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या. लाखोच्या नाही तर करोडोच्या घरामध्ये पूर्ण मराठा समाज आलेला आहे. पूर्ण जाम झालेली आहे मुंबई. मुंबई जाम, मुंबई जाम झालेली आहे. हा काय कोणता सनी देओल किंवा बॉलिवूडचा चित्रपट नाही आहे किंवा एखादा सीन नाही, तर हे मराठ्याचं भगवं वादळ आहे आणि मराठ्यांच्या आरक्षणासाठी मुंबईमध्ये सर्व बांधव पोहोचलेले आहेत. पूर्णतः वाहनाच्या रांगाचे रांगा आहेत. जे म्हणत होते की गर्दी काय होणार, तर त्यांनी हा दृश्य पाहून घ्यावं.
आणि मी हात ठेवून काढतो. तिथं हात ठेवून.
आमच्या येथील रहिवासी असलेले श्री नागनाथ देशमुख यांच्याकडून मुंबईमध्ये आमची गैरसोय होऊ नये म्हणून त्यांनी खिचडीचे आमच्यासाठी अन्नदान केलेले आहे. हे पाहू शकता, सर्व बांधव खुश आहेत.
घ्या जराशी.
मुंबईच्या रस्त्यावर एक मराठा लाख मराठा, कस काय?
चोर झोपले पुन्हा मधीच येऊन कोणी म्हणतो उडी.
मुंबईमध्ये पोलिसांकडून देखील आता पाण्याचे वाटप चालू आहे, पाहू शकता आपण. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज मुंबई. पूर्ण महाराष्ट्रातून बघा, पाणी वाटप असो, जेवणाच्या गाड्या आलेल्या आहेत. पूर्ण पावसात लोकांनी महाराष्ट्रातल्या सहकार्य केलेलं आहे.
आमचे हैराण होलेले बसाची 40ची पुढची जागा शिल्लक आहे, तरी बी आम्हाला पावसात भिजावं.
जागरूक आहे ना आपण. नाही, माझं एवढं आहे, माझ्या घरापर्यंत कोणी आलं तर मी कोणाला सोडणार नाही. मी क्लिअर सांगितलं मी, बाहेर मला काय करा, पण माझ्या घरातून आलं तर मी त्यांना माहिती मी मारत नाही.
कोकणात आलं तर नंबर घेऊन ठेवा. येणार का तिथं?
कोकणात कुठे आहे म्हणजे?
चिपळूण वगैरे माहिती आहे तुम्हाला?
हो.
हा, नंबर घेऊन ठेवा.
हो.
काय?
बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा संविधान लिहिताना मराठा समाजाला आरक्षण द्या हे तिथे सांगितलं होतं. आणि आज या सरकारला या मंचावर मी सांगू इच्छितोय की बाबासाहेबांनी जर या समाजाला आरक्षण देण्याचं मान्य केलं होतं, संविधान निर्मात्याने हे मान्य केलं होतं, तर ज्या संविधानाच्या वरती तुम्ही राज्य करताय त्या राज्यकर्त्यांनी सुद्धा बाबासाहेबांच्या इच्छेचा मान ठेवून मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे.